माझा शेतकरी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस 8 दिवस लांबणीवर आहे. त्याच्यामुळे आपल्या पिकांची काय काळजी घेणे गरजेचे आहे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे आपण या वेळेत या ढगाळ वातावरणामध्ये आपल्या शेती पिकांची काय घ्यावी आणि त्याच्या काय उपाययोजना कराव्यात या संदर्भात आज आपण बोलूयात. हे जे आपण बघतो आहे ते तुरीचे प्लॉटमध्ये आहे. आपण तुरीच्या प्लॉटमध्ये या ढगाळ वातावरणामुळे याच्यावरती काय परिणाम होत आहे ते आपण बघूया. ह्याच्यावरती सुद्धा आळीचा स्प्रे घेणे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. हे तुम्ही बघू शकता, ही किटाय लागलेला आहे ढगाळ वातावरणामुळे. आणि तुरीसाठी जेवढा पाऊस पडेल तितका चांगला असतो, पण ह्या ढगाळ वातावरणामुळे अतिशय वाईट असे या तुरीवरती सुद्धा परिणाम व्हायला लागलेले आहेत, हे आपण बघू शकतो. त्याच्यामुळे ते याच्यावरती एक आळीचा स्प्रे घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. आपल्या शेतामध्ये कशाचा प्लॉट आहे त्या करून सांगायचं आहे, त्या विषयावरती आपण बोलू शकतो. ह्या अशा ढगाळ वातावरणामुळे आपल्या पिकावरती अळीचा प्रादुर्भाव आणि हुमणीचा अटॅक असतो अशा वातावरणामुळे. हे तुम्ही बघू शकता कसे वातावरण पावसासाठी पोषक असे वातावरण आहे, पण हवेचे प्रमाण याच्यामध्ये जास्त हवेचा वेग असल्यामुळे पोषक असे वातावरण निर्माण होत नाही. आणि पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे पाऊस 8 ते 10 दिवस लांबणीवर जाण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. हे तुम्ही बघू शकता. पण 20 सप्टेंबरपासून पाऊस आपल्या राज्यामध्ये धुमाकूळ घालणार आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिपावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्याच्यामुळे हेही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. हे बघा, आता हे तूर आहे. तूरवरती हे बघा, हे कीटक कशा प्रकारे निर्माण झालेले आहेत. हे कीटक पाऊस असताना अजिबात ह्याचा अटॅक होत नाही, पण ढगाळ वातावरणामुळे याच्यावरती हे परिणाम दिसत आहेत. ह्याला आळीचा स्प्रे घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. हमला औषधाची जरी फवारणी घेतली तर काही टेन्शन नाही या पिकाचे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे.
माझा शेतकरी न्यूज या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतीविषयक, कृषीविषयक किंवा हवामानाविषयक आपल्यापर्यंत अपडेट येत राहतील, हेही लक्षात घ्या. आपण तुरीच्या प्लॉटमध्ये आहे आज. हे बघा, तुम्ही बघू शकता. वाऱ्याचा वेग जास्त आहे आणि 8 दिवस आपल्याला सूर्याचे दर्शन होणार आहे, हे तुम्ही बघू शकता. ढगाळ वातावरण आणि सूर्याचे दर्शन होणार आहे 8 दिवस. त्याच्यामुळे हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. जे काय आपले पूर्वनियोजित कामे आहेत हे आपल्या शेतकरी बांधवांनी करून घेणे फार गरजेचे आहे. ह्या वातावरणामध्ये, अशा ढगाळ वातावरणामुळे अळीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती होत असतो. मका असेल, तूर असेल, हरभरा असेल, अशा पिकांवरती अळीचा प्रादुर्भाव होत असतो. त्याच्यामुळे पूर्व कोरड्या हवामानामध्ये आपण फवारणी करून घेणे फार गरजेचं आहे, जेणेकरून आपली पिकं रोगमुक्त राहतील, हेही लक्षात घेतलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांकडे फळबाग आहेत अशा शेतकऱ्यांनासुद्धा हे वातावरण चिंता करायला लावणारं वातावरण आहे, त्याच्यामुळे आपण हे लक्षात घेऊ शकतो. हे बघा, मूग आहे, ह्याच्यावरती सुद्धा बघा कशा प्रकारे रोग येताना दिसत आहे. अशा या वातावरणामुळे, ढगाळ वातावरणामुळे, केवळ ढगाळ वातावरणामुळे हे बघू शकता. याच्यावरती अळीचा स्प्रे घेणे गरजेचं आहे. अळीचा आत्ता स्प्रे जर आपण घेतला तर तासा 2 तासामध्ये ही बुरशी नष्ट होते. त्याच्यामुळे फार आपल्या पिकांची काळजी घेणे गरजेचं आहे. या ढगाळ वातावरणामुळे फक्त अळीचा स्प्रे घ्या, रोगमुक्त असे आपले कोणतंही पीक असू द्या राहील. आणि ज्या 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 शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये किंवा शेतामध्ये हुमणी आहे अशा शेतकऱ्यांसाठी एक मी औषध सांगणार आहे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मुंबई असेल, पालघर, ठाणे अशा भागात पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि आपल्या राज्यात अशा कमी दाबाच्या पट्ट्यामुळे 8 ते 10 दिवस पाऊस हा आपला लांबणीवर गेला आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हे बघा, आपल्याला ह्या वातावरणामुळे कसा परिणाम दिसत आहे आपल्या पिकावरती, हे तुम्ही बघू शकता. अळीचा प्रादुर्भाव होत आहे. अशा ढगाळ वातावरणामुळे अशा प्रकारे आपल्या शेती पिकांचे नुकसान होत असते. त्याच्यामुळे वेळच्या वेळेवर आपण ह्याचे पूर्वनियोजन केले पाहिजे. आपण आता मक्याच्या प्लॉटमध्ये जाऊया. तिथे आपण काल फवारणी घेतलेली आहे. तिथे काही अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे का ते बघूया. तुम्हाला प्रत्यक्ष दावतो. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून विषयक माहिती दिली जाईल. हे मका आहे, रोगमुक्त अशी ही मका आहे. काल एक आपण मक्कीवरती स्प्रे घेतलेला आहे अळीचा आणि आता दुसरा स्प्रे 10 ते 15 दिवसाच्या कालावधीमध्ये घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तिसरा स्प्रे वातावरणाचा ॲडजस्टमेंट बघून आपल्याला तिसरा स्प्रे घ्यायचा आहे. वातावरण जर कोरड असेल तर तिसऱ्या स्प्रेची आवश्यकता भासत नाही, हेही लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेस आपण पूर्वनियोजन करून अळी आपल्या मक्यावरती येण्या अगोदर जर आपण फवारणी घेतली तर रोगमुक्त आणि भरघोस असे आपल्याला मक्याचे उत्पादन मिळत असते, हे लक्षात घ्या. आपण ह्याच्यावरती काल फवारणी घेतली आहे आणि याच्यानंतर आता आपण 10 ते 15 दिवसाच्या कालावधीमध्ये दुसरा स्प्रे घेणार आहे. अळीचा स्प्रे घेतल्यानंतर मक्याची वाढ झपाट्याने होत असते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. एखादा खताचा डोस कमी पडला तरी चालेल, पण स्प्रे अळी येण्या अगोदर जर घेतली तर ते अतिशय कारगर असे त्या मकावरती परिणाम होत असतो आणि भरघोस अशी त्याची वाढ अतिशय झपाट्याने होत असते. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केले नसतील तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतीविषयक आपण आपल्यापर्यंत अपडेट देत असतो. आपल्या राज्यामध्ये 8 ते 10 दिवस पाऊस लांबणीवर गेलेला आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे, त्याच्यामुळे याचा परिणाम होताना दिसत आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे.
अशा ह्या ढगाळ वातावरणामुळे आपल्या शेती पिकांवरती ह्याचा अळीचा प्रादुर्भाव होत असतो. तसेच हुमणी असेल याचा अटॅक होत असतो. त्याच्यामुळे आपण पूर्वनियोजित असे काम केले पाहिजे. आता आपण बघूया भेंडी पिकावर अळीचा कसा प्रादुर्भाव झालेला आहे. हे बघा, तुम्हाला एक डेमो म्हणून दाखवण्यासाठी हे झाड ठेवलेलं आहे. ह्याच्यावरती आपण फवारणी घेतलेली नाही ह्या ढगाळ वातावरणाच्या कालावधीमध्ये. ही कशा प्रकारे कीड ह्याच्यावरती आलेली आहे हे बघू शकता तुम्ही. बघा, हे कशा प्रकारची कीड याच्यावरती आलेली आहे. अजून तुम्हाला दाखवतो. आणि याच्यावरती आपण स्प्रे घेतलेला आहे. हे कशा प्रकारे आलेलं आहे बघा. निरोगी असे हे झाड आहे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला अजून आपल्या शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतीविषयक, हवामानाविषयक आपल्यापर्यंत अपडेट पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. हेही लक्षात घेतले पाहिजे. आपण जिथून लाईव्ह आहात तिथला आपला जिल्हा, तालुका किंवा गाव तुम्ही सांगा. तेथे पाऊस आहे का नाही हे पण सांगा. आणि ज्या भागामध्ये पाऊस कमी आहे अशा भागातसुद्धा गणरायाच्या कृपेने पाऊस चांगल्या प्रकारे यावा हेही आपण ईश्वराकडे प्रार्थना करूया. हे बघा, पूर्णपणे कोरड आणि ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. हे 20 सप्टेंबरपर्यंत अशा प्रकारचे वातावरण आपल्या राज्यामध्ये असणार आहे. आणि 20 सप्टेंबरनंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रकारचा पाऊस आपल्या राज्यात येणार आहे. सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक अशा या जिल्ह्यामध्ये अधिक प्रमाणात 20 सप्टेंबरपासून पाऊस असणार आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या शेतातील पूर्वनियोजित असे कामे आपण केली पाहिजेत, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे बघू शकता, या ढगाळ वातावरणाचा परिणाम आपल्याला समोर ही भेंडी आहे. या भेंडीवरती बघा कीड कशा प्रकारे आलेली आहे केवळ या ढगाळ वातावरणामुळे. अळीचा प्रादुर्भाव अशा वातावरणामध्ये अधिक होत असतो.
त्याच्यामुळे आपण पूर्वनियोजित म्हणून अशी जर आपल्याकडे पालेभाज्यांचे पिकं जरी असतील किंवा मका असेल, तुरी असेल, डाळिंब असेल तर हे औषध आपण पूर्वनियोजित आणून ठेवले पाहिजे, जेणेकरून ज्यावेळेस आपल्याला कोरडं वातावरण असते त्या कोरड वातावरणामध्ये आपल्याला फवारणी लगेच घेता येईल, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. पंढरपूर है सर, पंढरपूर. विनोद मिश्रा, आपलं कोणतं गाव आहे आणि तुमच्या शेतामध्ये काय आहे ते पण तुम्ही सांगा. तुमचा तालुका, जिल्हा कोणता आहे हे पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. अतिशय या ढगाळ वातावरणामुळे भयंकर असा अळीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये होताना दिसत आहे. हे तुम्हाला लाईव्ह दाखवत आहोत, हे बघा. त्याच्यामुळे आपले जे काय असे पिकं छोटी मोठी असतील तर आपण आपल्या पिकांसाठी अळीचे स्प्रे किंवा जे करपा पडतो त्याच्यावरची औषधे उपलब्ध करून ठेवा, जेणेकरून आपल्याला वेळच्या वेळी आपल्याला फवारणी घेता येईल. फवारण्याचा तुटवडा पडू देऊ नका. ज्या भागामध्ये कंटिन्यू पाऊस आहे अशा भागातील शेतकऱ्यांनी आपल्या फळबागांच्या प्लॉटमध्ये एकाड दिवस फवारणी घ्या, जेणेकरून आपल्या बागा रोगमुक्त अशा राहतील. ज्यावेळेस कोरडं हवामान असेल त्यावेळेस 7 ते 8 दिवसात एक फवारणी घेतली तरी चालते, पण खराब वातावरणामध्ये आपल्याला 2-3 दिवसाआड अशी फवारणी घ्यावी लागते. त्याच्यामुळे रोगमुक्त अशा आपल्या बागा राहतील, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
विनोद मिश्रा मिश्रा बोला, कुठून लाईव्हमध्ये आहात आपण? डिस्ट्रिक्ट सांगा तुमचं. मिश्राजी, गाव कोणतं आहे तुमचं? अशा प्रकारे आपण आपल्या शेताचं पूर्वनियोजन करणे गरजेचं आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांना जे नवीनमध्ये लाईव्ह आहेत अशा शेतकऱ्यांना सुद्धा हुमणीचं एक आपण औषध सांगणार आहोत. फर्टिरा या नावाचे औषध आपल्या सेवा केंद्रामधून जवळच्या उपलब्ध करा. बेसल डोसमध्ये आपल्या शेतामध्ये टाका. हुमणी बारकी असू द्या नाहीतर मोठी असू द्या, ते पूर्णपणे फर्टिरा या नावाच्या औषधापासून नष्ट होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि आपल्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. अशा ढगाळ वातावरणामुळे आपल्या शेती पिकांवरती खूप परिणाम होत असतो, हेही आपण लक्षात घेतले पाहिजे. जे आपले शेतकरी बांधव नवीन लाईव्हमध्ये जुडलेले आहेत अशा आपल्या शेतकरी बांधवांनी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. असाच आपल्या शेतकरी बांधवांचा सपोर्ट असावा, जेणेकरून आपल्याला आपल्या शेतीविषयक हवामानाविषयक आपण अपडेट देत असतो. हे बघा, पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे. अशा ढगाळ वातावरणामुळे आपल्या पिकावरती 70% असा परिणाम आपल्या पिकावरती होत असतो, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे वातावरण फळबागवाल्या शेतकऱ्यांना अतिशय चिंता करायला लावणारे वातावरण आहे. त्याच्यामुळे या ढगाळ वातावरणामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घेणे गरजेचं आहे. हे बघा कशा प्रकारचे वातावरण आहे. ह्या भेंडीवरती आपण आळीचा स्प्रे घेतला होता, कशा प्रकारे निरोगी आहे हेही आपण बघू शकता. आणि ज्या भेंडीवरती आपण स्प्रे घेतला नव्हता तेही भेंडी तुम्हाला दावतो. हे बघा, या भेंडीवरती आपण स्प्रे घेतला नव्हता. हे बघा, ह्याच्यावरती अळीचा अटॅक झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्यावरती आपण फवारणी घेतली होती, ही कशा प्रकारे निरोगी आहे हे तुम्ही बघू शकता. पूर्णपणे निरोगी अशी ही भेंडी आहे. आपण याच्यानंतरच्या लाईव्हमध्ये आपण मकेचे नियोजन आपण कसे केले होते आणि पूर्वनियोजन करून आपण त्या मकेचे पीक घेतलेलं आहे, ते सध्या आहे रानामध्ये. ते नंतरच्या लाईव्हमध्ये आपण मका पिकाविषयी आपण बोलणार आहोत आणि तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहोत.
त्याच्यामुळे पूर्वनियोजन किती महत्त्वाचे असते हे आपण प्रत्यक्षात बघणार आहोत. आपल्या राज्यामध्ये 20 सप्टेंबरनंतर पाऊस धुमाकूळ घालणार आहे असा हवामान खात्याने आपल्या शेतकरी बांधवांना इशारा दिलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या 8 दिवसामध्ये जे काय आपल्या शेतातील कामे करता येतील तेवढे आपण करून घेतले पाहिजे, कारण ज्यावेळेस पाऊस चालू होईल त्यावेळेस आपल्याला अडचण होऊ नये. पूर्वनियोजन करून आपल्याला कामे करणे फार गरजेचं आहे. याच्यावरती आपण फवारणी घेतलेली होती, आळीचा स्प्रे घेतलेला होता. हे बघू शकता, तर किती निरोगी आहे हे तुम्ही बघू शकता. आता आपल्या शेतकरी बांधवांना ज्या प्लॉट आपण असा एक प्लॉट ऊसाचा दाखवणार आहोत की ज्या प्लॉटमध्ये हुमणीग्रस्त असा प्लॉट होता, पण आपल्या त्या औषधाने हुमणीग्रस्त प्लॉट कशा प्रकारे आलेला आहे हे मी तुम्हाला ऊसाचा प्लॉट दाखवणार आहोत. त्या ऊसाच्या प्लॉटकडेच आपण आता चाललेलो आहे. बघू शकता आपण पूर्णपणे हुमणीग्रस्त असा ऊसाचा प्लॉट होता. ते ऊस येईल का नाही याचीही गॅरंटी नव्हती, पण आपल्या या औषधामुळे चांगला त्याच्या ऊसावरती परिणाम झाला आणि चांगल्या पद्धतीने त्याची वाढ झाली. हे आपण आपल्याला दाखवू शकतो ऊसाचा प्लॉट. या ऊसाच्या प्लॉटवरती हुमणीचा अटॅक होता, हे तुम्ही ऊस बघू शकता. हे ह्या ऊसाची लागवड केल्यानंतर त्याची उगवण झाल्यानंतर त्याच्यावरती हुमणीचा अतिशय घातक असा परिणाम झालेला होता. आम्ही काय केले, बेसल डोसमध्ये फर्टिरा या नावाचे औषध मिक्स केले आणि त्या ऊसाला डोस आपल्या ह्या टाकला. त्याच्यानंतर अशा प्रकारे याची वाढ झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, त्याच्यामुळे ज्या पण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव आहे अशा शेतकऱ्यांनी सेवा केंद्रामधून जाऊन फर्टेरा या नावाचे औषध उपलब्ध करा, जेणेकरून आपला प्लॉट हुमणीमुक्त होईल, त्याच्यापासून बचाव होईल आपल्या पिकाचा, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे लवकरात लवकर हे औषध उपलब्ध करा आणि बेसल डोसमध्ये मिक्स करून तुम्ही आपल्या शेतामध्ये टाकू शकता. अशा ह्या ढगाळ वातावरणामुळे आपल्या शेतापिकावरती खूप परिणाम होत असतो, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. जे माझे नवीन शेतकरी बांधव लाईव्हमध्ये जुटलेले आहेत अशा शेतकरी बांधवांनी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत नवनवीन माहिती पोहोचवली जाईल. आता तुम्हाला वांग्यावरती सुद्धा या हवामानाचा परिणाम दाखवतो. हे बघा कशा प्रकारे कीड निर्माण झालेली आहे केवळ या ढगाळ वातावरणामुळे. ह्याला दुसरा कोणताही रोग नाही, अळीचा प्रादुर्भाव आहे. हे बघू शकता कसा पूर्णपणे अटॅक केलेला आहे अळीने. त्याच्यामुळे याला हमला या औषधाची फवारणी घेणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून रोगमुक्त राहील आणि भरघोस असे पीक आपल्याला भेटेल. हे बघा, बघू शकता तुम्ही कसा परिणाम झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्या शेती पिकांची पूर्वनियोजित अशी कामे करून घ्या. जे माझे शेतकरी बांधव नवीन लाईव्ह जुळलेले आहेत अशा शेतकऱ्यांनी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. अशा या ढगाळ वातावरणामुळे आपल्या पिकावरती खूप परिणाम होताना दिसत आहे. हे बघा पूर्णपणे असे आपल्या राज्यामध्ये 20 सप्टेंबरपर्यंत असे हवामान राहणार आहे. असे या हवामानामुळे हुमणीचा आणि अळीचा प्रादुर्भाव होण्यासाठी हे वातावरण अनुकूल आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या पिकांवरती वेळच्या वेळेवर फवारणी घेणे गरजेचं आहे.
हा मक्कीचा प्लॉट आहे. आपण याच्यावरती कालच स्प्रे घेतलेला आहे आळीचा. त्याच्यामुळे 8 ते 10 10 ते 15 दिवसामध्ये याच्यावरती दुसरा स्प्रे आपण घेणार आहोत. जरी आळीचा अटॅक नसेल तरीसुद्धा आपण फवारणी घेणार आहे, कारण आळीचा स्प्रे घेतल्यानंतर पिकाची वाढ भरघोस अशी होत असते. त्याचा पिकावरती आळीचा अटॅक होत नसतो फवारणी घेतल्यामुळे. हेही आपण शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे पूर्वनियोजन हे फार महत्त्वाचे असते, हे आपण शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण अशा प्रकारचे ढगाळ वातावरण निर्माण होणार आहे आणि 20 सप्टेंबरनंतर मात्र पाऊस तीव्र स्वरूपाचा येणार आहे आपल्या राज्यामध्ये, हेही लक्षात घेतलं पाहिजे. खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये अधिक प्रमाणात पाऊस असण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. माझा शेतकरी न्यूजमध्ये जे नवीन माझे शेतकरी बांधव आहेत त्यांनी लाईक सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्याला शेतीविषयक हवामानाविषयक अपडेट आपल्यापर्यंत पोचवू. हे बघा, पूर्णपणे सूर्यप्रकाशित आणि असे ढगाळ वातावरण असणार आहे. त्याच्यामुळे आपल्या शेती पिकांची काळजी घेतली पाहिजे आपल्या शेतकरी बांधवांनी. हे बघू शकता, ह्याची वाढ अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे, कारण आपण याच्यावरती आळी येऊ द्यायची वाट बघितलेली नाही. आळी यायच्या अगोदरच आपण ह्याच्यावरती फवारणी घेतलेली आहे. त्याच्यामुळे हे चांगल्या प्रकारे आणि भरघोस असे आपल्याला या मक्याचे पीक मिळणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या शेतकरी बांधवांचे स्वागत आहे आणि असाच आपला सपोर्ट मिळाल्याबद्दल जे काय आपल्या शेतकऱ्यांची अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. त्याचे आपण काही सोल्युशन असेल तर आपण सांगू. हे बघू शकता, मक्याचे पीक आहे. पूर्वनियोजन असे आपण याच्यावरती फवारणी घेतलेली आहे. आता याच्यावरती दुसरा स्प्रे 10 ते 15 दिवसाच्या कालावधीमध्ये दुसरा स्प्रे घेणार आहे. आळी मका पिकावरती पडूच द्यायची नाही आणि पडण्या अगोदर जर आपण त्याचा स्प्रे जर व्यवस्थित घेतला वेळच्या वेळेवर 2 ते 3 स्प्रे, तर भरघोस असे आपले पहिल्या पिकात किती मका निघाली होती किंवा कशा प्रकारचे पीक आले होते त्याचं तुम्ही डोक्यात घ्या आणि त्याच्यानंतरचे हे आपले पीक आपण पूर्वनियोजनाने कसे केले आहे याचं पण पिकाचं तुम्ही कॅल्क्युलेशन काढा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट असा मिळणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आणि पूर्वनियोजनाने ज्या आपण मकाचा प्लॉट आणलेला आहे तो प्लॉट आपल्याला नंतरच्या लाईव्हमध्ये आपल्या शेतकरी बांधवांना दाखवणार आहोत. त्यावेळेस आपण रोगमुक्त अशी आपल्याला मका दाखवूया, ते तुम्ही प्रत्यक्षात बघा. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला हवामान तसेच शेतीविषयक माहिती अपडेट येत राहील. हे आपण लक्षात घेतले पाहिजे. हे बघा, याच्यावरती या मकेवरती कीड म्हणून तुम्हाला दिसणार नाही, निरोगी अशी मका आहे, हे बघू शकता तुम्ही. नंतरच्या लाईव्हमध्ये आपण मका कशा प्रकारे आपण त्या मक्याचे नियोजन करून त्याचं पीक आपण आणलेलं आहे हे आपल्या शेतकरी बांधवांना दाखवणार आहोत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, इतरांनाही शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होईल. तत्पूर्वी धन्यवाद.